ए पिलू, पडल पडल.
हॅलो, गुड इव्हनिंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, इथे वेळ आहे संध्याकाळची आणि आजकाल ना आमच्या घरी बघा कोण आलेला आहे. तर फेमस ब्लॉगर अन्वी सोनकांबळे, ही छोटीशी, ही माझी ना भाची आहे आणि माझे जे यूट्यूब चॅनल आहे ना, तिची सुरुवातीचे ना जे व्हिडिओ होते ते अन्वीचेच होते आणि त्यामुळं मी तिला फेमस ब्लॉगर म्हणते. तर ना माझे दादा, वहिनी आणि अन्वी तिघंजणं आलेले आहेत इथे. आणि माझ्या दादाने ना इथे बाजूच्याच एका विंगमध्ये नवीन फ्लॅट घेतलेला आहे. तर त्याची पूजा करण्यासाठी हे सगळेजण आलेत दसऱ्याच्या दिवशी इकडे. तर अन्वी आल्यापासून ना अनुताई खूप पळापळ करते तिच्या पाठीमागं. जी अनुताई ना आळस करून बिल्डिंगच्या साधं खालीसुद्धा उतरत नव्हती, ती अनुताई आज अन्वीला घेऊन गार्डनमध्येच असते दिवस दिवस. आणि अन्वी आली ना तर अनुताई आणि वैभवदादा हे दोघंजणं पण खूप खुश असतात, कारण की ना काही ना काहीतरी करामत करत राहते दिवसभर. हे बघा, अशा पद्धतीने तिला ना दुपारच्या टायमाला पण अजिबात झोप येत नाही. दिवसभर ती अशी पळत राहते, काहीतरी करामती करत राहते. आणि यांना वैभूला आणि अनुताईला भीती वाटते की पडल, काहीतरी लागल, हे ते वाटतं तिला त्यांना. पण अन्वी मॅडम काही शांत बसत नाहीत, काही ना काहीतरी करामती चालूच असतात. तर आता इथे संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि माझा चालू आहे इथे स्वयंपाक. तर भाकरी बनवत होते मी, तर माझ्याकडे आली आणि पीठ दे म्हणली, कारण की तिला पण भाकरी बनवायची आहेत आता. हे बघा, तर अशा पद्धतीने भाकरी बनवते अन्वी.
आणि काय, अन्वी झोपले हा का? मामाला सांग अन्वी झोपले.
सांगू?
हा.
अच्छा, आणि मामाने खाऊ आणलेलं ते कोण खाणार मग?
मी खाणार, मी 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 खाणार, मी खाणार, खाऊ मी खाणार. ए, अन्वी झोपले.
अय्या, अन्वी झोपली. ए, स्माइल कोण करतय? स्माइल. अरे अरे अरे, कोण असते रे? अय्या, हे काय?
मामा.
MC Stan. आणि असं करा. अजून एकदा.
असं, असं, बसून, हा, नीट.
नीट नीट. अय्या, कसं रे वैभव? आणि तू कर.
असं.
तिला चपातीचं पीठ पाहिजे. देत नाही, देत नाही.
मम्मीला नाव सांगू? माझ्या मम्मीला नाव सांगू? मम्मीला नाव सांगू? मम्मीला सांग, मम्मीला सांग.
ए.
मम्मीला सांग.
ए वैभव.
ए बाई.
करामती करामती.
कुठं जायचंय पिल्लू? कुठं जायचंय? मम्माकडे जायचंय.
बर, चप्पल तर घाला, चप्पल.
हा, चप्पल घाला. तर आता इथे वाजलेले आहेत संध्याकाळच्या 7:30 आणि साहेब आलेले आहेत कामावरून आणि साहेबांनी येता येताना चिकन घेऊन आले होते आणि त्यांनी मला अगोदरच सांगितलं होतं की मी चिकन घेऊन येणार आहे. त्यामुळं ना मग मी हे चिकनसाठी जे काही वाटण लागतं ते वाटून अगोदरच ठेवलं होतं, कारण की लाईट वगैरे अचानक गेली तर मग मिक्सर चालवता येणार नाही. त्यामुळं ना मी खोबरं, कांदा, टोमॅटो, लसूण हे सगळं वाटून घेतलं होतं अगोदर. पण आता त्या वाटणामध्ये ना कोथिंबीर टाकायला कोथिंबीर नव्हती घरामध्ये, त्यामुळं मग आता साहेबांनी येताना कोथिंबीर आणली आणि मग मी ना त्यातली थोडीशी कोथिंबीर घेतली, त्याच वाटणामध्ये टाकली आणि पुन्हा एकदा ते वाटण मिक्सरला फिरवून घेतलं. आणि आता ना हे फोडणी देऊन झालं ना भाजीला की मग माझा स्वयंपाक तर पूर्ण झालेला असणार आणि त्यानंतर मग आम्ही जाणार आहोत स्टेशनला, कारण की ते खारी बटर वगैरे आणायचं आहे. तर म्हणजे साहेब ना पहाटे लवकर निघून जातात ना, त्या टायमाला मग फक्त चहा पिऊन गेला तर मग थोडंसं हे वाटतं, पण जर त्यासोबत काही खारी, ठोस, बटर वगैरे थोडंसं खाल्लं तर मग थोडंसं आधार वाटतो पोटाला. त्यामुळं मग मीच म्हणलं की ते संपलं आहे तरी आपण घेऊन येऊया, कारण की गेल्या हप्त्यात पण साहेबांना म्हणजे वेळ होता, साहेबांना सुट्टी होती रविवारी, पण ना पाऊस दिवसभर चालू होता, त्यामुळं मग आम्ही गेलो नव्हतो मार्केटला आणि त्यामुळं काहीच सामान आणलं नव्हतं, भाजीपाला नव्हता आणला किंवा काही ठोस बटर वगैरे काही आणलं नव्हतं. पण आता बरेच दिवस झालं साहेब तसेच, म्हणजे एक हप्ता होतच आला, तर मग मी म्हणलं की आणूया आपण ठोस वगैरे. तर मग साहेब बोलले की पटकन फोडणी दे आणि जाऊया आपण. आणि अनुताई, वैभूदादा हे गेलेत अन्वीच्या घरी, कारण की मामी, मामा, अन्वी हे सगळेजण घरी आहेत, त्यामुळं हे दोघंजणं पण तिकडे गेलेत. तर आता इथे ना चिकन वगैरे बनवण्याची रेसिपी मी शेअर केली नाही, कारण या अगोदर ना भरपूर वेळा मी चिकन बनवण्याची रेसिपी शेअर केलेली आहे. त्यामुळं आता इथे ना मी डायरेक्टली फोडणी दिली भाजीला आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड केलं.
आणि त्यानंतर ना थोड्या वेळासाठी ना मी आमच्या दादाच्या फ्लॅटवरती गेले होते. तर चला तुम्ही पण सोबत माझ्या दादाच्या फ्लॅटवर. तर हा नुकताच नवीन घेतलेला फ्लॅट आहे आणि ह्या फ्लॅटची पूजा ना जून महिन्यातच झाली होती. पण अजून देखील ना दादा वहिनी मम्मी पप्पा इकडे शिफ्ट झाले नाहीत, कारण की मम्मीची माझ्या ना सर्व्हिस आहे आणि 2 वर्षाची सर्व्हिस बाकी आहे. 2 वर्षाची सर्व्हिस पूर्ण झाली की मग सगळेजण इकडे शिफ्ट होणार आहेत.
आवाज वाढव ना वैभव त्याचा.
तोपर्यंत ह्या फ्लॅटमध्ये काही सामान वगैरे घेतलेलं नाही अजून.
पप्पा, वैभव.
नट्टी.
आणि
असं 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 असं.
हे किती आहे बघ आणि काय?
ए, बोला बोला बोला.
मम्मी, मम्मी,
मम्मा, पप्पा ये
पप्पा, अनुताई, आई तुताई,
आत्या.
वैभव,
आलं आलं.
वैभव.
आलं बरोबर, आलं बरोबर.
वैभव.
काय, मम्मीचं नाव नाही घ्यायचं हो.
तर आता त्यानंतर आम्ही निघालो आहे स्टेशनला. थोडासा भाजीपाला पण घ्यावा आणि ठोस खारी वगैरे हे पण घ्यायचं त्यासाठी. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.